नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच छान छान ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. श्रोते हो, काही लेखक आपल्या कल्पनेतून लिहितात आणि काही स्वानुभवातून. असाच स्वानुभवातून लिहिलेला एक लेख माझ्या वाचनात आला, डॉक्टर अभिजीत सोनावणे यांचा. रस्त्यावर याचना करणाऱ्या वृद्ध, अपंग, निराधार अशा लोकांसाठी निरपेक्ष काम करणारी आणि त्यांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणारी त्यांची सोहम ट्रस्ट पुणे ही संस्था अविरतपणे कार्यरत आहे. बक्कळ पगाराची नोकरी सोडून समाजकार्यासाठी पूर्णतः वाहून घेतलेले डॉक्टर ऑफ बेगर्स म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर अभिजीत सोनावणे यांचा मनशक्तीच्या दिवाळी अंकात आलेला एक छानसा लेख, अगरबत्ती. ती मला भेटली फुटपाथवरच भीक मागत, वय वर्ष सत्तरच्या आसपास, दिसायला काळी सावळी आणि अंगावर अक्षरशः अर्धा इंचाची घाण. तीन फुटांच्या अंतरावर गेलो तरी विचित्र, अतिशय घाणेरडा एक वास येतो. अंगावर नाही म्हणायला एक मळकी साडी. मळकी शब्द खरं तर खूप थिटा आहे. याला साडी का म्हणावं हाच मुळात प्रश्न आहे. अक्षरशः पाच साडेपाच फुटांचं ते कापड ती अंगावर गुंडाळते. जे झाकायला जावं तेच उघडं पडतं आणि दुर्दैव असं की तिला ते कळतच नाही, जाणवत नाही, कारण डोळ्याच्या कसल्याशा प्रॉब्लेममुळे तिला काही दिसतच नाही. एकूण अवस्था अशी की या आजीजवळ कुणी जाऊच नाही, तिच्याजवळ कुणी बसूच नाही. तरीही मी जातो, बसतो तिच्याजवळ. याचं कारण तिचं लाघवी बोलणं. तिच्या गोबऱ्या गालातून एक एक दिव्य शब्द असा बाहेर पडतो जसा शंकराच्या पिंडीवर टांगलेल्या अभिषेक पात्रातून थेंब थेंब अभिषेक व्हावा त्या पिंडीवर. अतिशय शुद्ध आणि सात्विक. भीक मागताना म्हणते, बाळा तुला जमलं काही तर मला दे, स्वतःला अडचणीत टाकून मला काही देऊ नको. आधी तू घे, प्रसन्न हो. त्यातून काही उरलं आणि तुला जर द्यावंसं वाटलं तरच दे, अन्यथा नको. गोळ्या मागताना म्हणते, डॉक्टर साहेब मला देणं शक्य असेल तरच गोळ्या द्या. अहो माझ्यापेक्षा जास्त त्रास असणारे खूप आहेत अजून, त्यांना आधी द्या, मी काय करेन थोडं सहन. दुसऱ्याचा विचार करणाऱ्या तिच्या वृत्तीमुळे मी हिच्याकडे आपसुकच ओढला गेलो. तिच्याजवळ बसलं की तिचं बोलणं ऐकता ऐकता बोलण्यातूनच सुगंध इतका घमघमायला लागतो की अंगावरून येणाऱ्या घाण वासाची जाणीवच होत नाही आपल्याला. शेजारी बसलं की विचारते, मी एक श्लोक म्हणू? आणि आपल्या उत्तराची वाट न बघता ही विश्वप्रार्थना म्हणायला सुरुवात करते. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. या विश्वात ज्याच्याकडे सर्व काही आहे तो स्वतःला अजून काहीतरी मिळू दे म्हणून लाचार होतोय आणि सर्वस्व गमावून बसलेली ही आजी दुसऱ्याला सुखात ठेव म्हणून प्रार्थना करते.
स्वतःसाठी मागणं ही झाली लाचारी आणि दुसऱ्यासाठी मागणं ही झाली प्रार्थना. दोन्हीतला फरक मला या आजीमुळे समजला. ही आजी एका मॅनेजरची बायको, भरपूर श्रीमंत आणि खानदानी संस्कार. रास्तापेठेत यांचा जुना बंगला होता. सगळं काही होतं, पण घरात कुणी चिमुकलं नव्हतं. दोन वेळा पोटातच बाळ गेलं. मरता मरता वाचली. तिसऱ्या वेळी डॉक्टरांनी सांगितलं, आता तुम्हाला बाळ होणं शक्य नाही, दत्तक घ्या. मधल्या काळात यजमान गेले. इतके दिवस दूर असलेले सगळे नातेवाईक जवळ आले. आठवतील ती नाती सांगून घराची वीट न वीट घेऊन गेले. सगळी नाती बरोबर येताना पोती घेऊन आली होती. या पोत्यातून सर्वस्व वाहून नेलं तिचं. तिच्याच डोळ्या देखत असलेली सगळी नाती किंकाळत गोती खात गेली आणि वाड्याची ही खानदानी मालकीण आता फुटपाथची राणी म्हणून जगते. गेली पंधरा वर्ष विश्व प्रार्थना गात, सर्वांना सुखी ठेव म्हणत. आपल्या अंगावर धड कापड नसतानाही ती गात असते, सर्वांना ऐश्वर्यात ठेव. सगळ्यांनी लुबाडून घेतलं तरी आर्त प्रार्थना करते, सर्वांचं भलं कर, कल्याण कर. ऐकणारा तो तिचं ऐकतोय की नाही माहिती नाही, तरीही गोबऱ्या गालातून हसत वर बघत विश्वासानं म्हणत असते, आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. मी एकदा चाचरत हिला म्हटलं, मावशी तू मनानं इतकी सुंदर आहेस, पण इतकी अस्वच्छ का राहतेस ग? ती म्हणाली, अस्वच्छ? मी कुठे अस्वच्छ? अगं हा वास. मी औंढा गिळत नजर चोरत बोललो. ती म्हटली, हा वास घाणेरडा वाटतो का रे बाळा तुला? लहान आहेस तू बाळा अजून. अरे रस्त्यावर या घाणेरड्या वासानंच माझं रक्षण केलं रे बाळा. ती हसत बोलली, म्हणजे? कानाजवळ येऊन बोलली, तुला माहिती आहे, कापूर पेटवला की आजूबाजूला किडे येत नाहीत. मच्छरची अगरबत्ती पेटवली की मच्छर आसपास येऊन चावत नाहीत. ही घाण नाही बाळा, हे कापूर आहे माझं, माझी अगरबत्ती आहे. या कापरामुळंच आणि अगरबत्तीमुळंच समाजातले किडे आणि डास माझ्या वाऱ्यालाही येत नाहीत. बाप रे, मी हा विचार ऐकून हादरलो. केवळ शील जपण्यासाठी जाणून बुजून ही घाणीत राहते. कुठल्या समाजात राहतो आपण? स्वतःला जपण्यासाठी इथं स्वतःला आधी घाणीत लोळवावं लागतं, दुर्गंधाला आपलं कवचकुंडल बनवावं लागतं. या आजीनं नवऱ्यामागं स्वतःला जपण्यासाठी अंगावर घाण चढवून घेतली होती. मुद्दाम दुर्गंधित झाली होती. आणि गंमत पहा कशी, एका घाणीनं आणि दुर्गंधानं कुणाचं तरी पावित्र्य जपलं होतं. काटे बोचतात पण फुलाला जपतात तसं.
मी मनोमन या माऊलीला नमस्कार केला. आता अंगावरची तिच्या एक इंचाची घाण म्हणजे तिनं अंगावर चोपडून घेतलेलं पवित्र भस्म आहे असं मला वाटायला लागलं. आणि तिच्यातून येणारा दुर्गंध म्हणजे सुगंधी कापराचा वास. या आजीला मी डोळ्याच्या ऑपरेशनसाठी घेऊन आलो. अंगावर तिच्या अर्धी मुर्धी साडी आणि तोच वास. दवाखान्यात बसलेल्या इतर सगळ्यांनीच हिला पाहून नाक मुरडलं. नाकाला पदर लावले. कुणी चक्क उठून निघून गेले. बरोबरच आहे, चिखलात फुललेलं हे कमळ आहे याची कुणालाच जाण नव्हती. इतरांसाठी हा वास होता आणि माझ्यासाठी सुगंध. संदर्भ कसे झटक्यात बदलतात ना. बाळाच्या शीशूचा आईला कधीच वास येत नाही, दुर्गंधित असूनही. आणि जवळचं कोणी माणूस गेल्यावर पार्थिवा शेजारी ठेवलेल्या अगरबत्तीचा वासही नकोसा वाटतो ना, सुगंधित असूनही. वास आणि सुगंध या आपल्या मनाच्या कल्पना आहेत. समोरच्या विषयी आपली भावना महत्वाची. चांगली भावना असेल तर सुगंधच सुगंध, नाहीतर फक्त घाणेरडा वास. मी आजीच्या अर्ध्या घातलेल्या साडीकडे पाहिलं आणि मूक नजरेनं आमच्या भुवडताईंकडे पाहिलं. भुवडताईने त्याच मुक्या नजरेनं भुवड बाबांकडे पाहिलं. कुणीच कोणाशी काही बोललं नाही, पण बाबा उठले आणि झटक्यात बाहेर गेले. बरोबर वीस मिनिटांनी परत आले. हातात दोन साड्या, एक गाऊन, साबण, अंग घासण्याची घासणी आणि टॉवेल. मला हेच सांगायचं होतं भुवडताईंना. न बोलताही त्यांना कळलं. मुक्या नजऱ्याही किती बोलक्या असतात ना. भुवडताईंनी मग या माऊलीला दवाखान्यातल्याच बाथरूममध्ये नेलं. बाळाला चोळून घालावी तशी पावणे दोन तास आंघोळ घातली. भुवडताई यावेळी मला एका लेकराची माय वाटली. कुठल्याही वासाची लागण न झालेली. जे आहे ते सारं सुगंधीच आहे असं समजून तो सुगंध अनुभवणारी. आणि ती आजी झाली होती एक छोटं निरागस बाळ. बाथरूममधून दोघी बाहेर आल्या तेव्हा सगळ्यात जास्त सुगंध आला माझ्या भुवडताईच्या हाताचा. जगातले सर्वात सुंदर हात होते ते आणि तितकेच सुगंधी. शुचिर्भूत झालेल्या आजीचं नवं रूप पाहून मी स्तिमित झालो. आजीचं डोळ्याचं ऑपरेशनही करून घेतलं. आता तिला दिसायला लागेल. ऑपरेशन नंतर मी तिचे हात हातात घेऊन म्हटलं, आजी, तुझ्या अंगावरचं भस्म आणि कापराचा वास आम्ही काढून टाकलाय. तुझी कवच कुंडलं काढून घेतलीत, पण काळजी करू नकोस. तुला आजपासून अशा कवच कुंडलांची गरज पडणार नाही. म्हणजे? आजी बोलली. मी म्हटलं, आता जिथं तुला सन्मानानं सांभाळतील अशा ठिकाणी मी तुझी व्यवस्था करणार आहे. इथून पुढं तू गटारीत, घाणीत, फुटपाथवर राहणार नाहीस. मी ठेवेन तुला चांगल्या ठिकाणी.
पण तू हे का करतोस माझ्यासाठी? तिनं निरागसपणे विचारलं. मीही तितक्याच निरागसतेनं सांगितलं, तू मला सांगितलं होतंस ना, तुझं बाळ दोन वेळा पोटातच गेलं. अगं ते गेलं नव्हतंच कधी. डॉक्टरांनी खोटंच सांगितलं होतं तुला. मी तेच बाळ आहे तुझं. फिरूनी पुन्हा जन्मलो मी. तिचे डोळे डबडबले. माझ्या गालावरून हात फिरवत ती प्रसन्न हसली. म्हणाली, श्लोक म्हणू? नेहमीसारखीच उत्तराची अपेक्षा न ठेवता तिनं डोळे मिटले. माझे हात हाती घेतले. ते हात तसेच हातात ठेवून तिनं स्वतःचेही हात जोडले आणि विश्व प्रार्थना सुरू केली. माझे हात हाती घेऊन, सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. मी तिच्याकडे एकटक पाहत होतो. स्वतः जळत राहून दुसऱ्याला सुगंध देणारी ती एक सुवासिक अगरबत्ती आहे असा मला त्यावेळी भास झाला आणि सारा आसमंत चक्क सुगंधी झाला. श्रोते हो, ही माणसं खूप मोठी आहेत. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ही भावना जरी मनात आली तरी आपण काहीतरी करण्यासाठी धडपडतो. आपणही छोटीशी सुरुवात करू शकतो, फार काही नाही, पण एखादी छोटीशी मदत आपण दुसऱ्याला केली तर ती आपल्या मनाला समाधान देऊन जाईल हे मात्र निश्चित. असेच छान छान लेख ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.